नमस्कार, KB Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत. वार्ड क्रमांक 81 प्रबोधनकार ठाकरेनगर N-2 सिडको छत्रपती संभाजीनगर. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. जवळपास दिवसभर पावसाच्या सरी सुरूच. माननीय महाराष्ट्र जीवन प्राधिकरण GVPR company व गुंड प्रवृत्तीचे राज्यकर्ते यांच्या कृपा आशीर्वादाने महालक्ष्मी चौक ते विनय कॉलनी, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, पाण्याची टाकी रोड तसेच महालक्ष्मी चौक ते अंबिकानगरवरील विहंगम दृश्य 1.5 वर्षापासून GVPR कंपनीची अर्धवट कामे आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. यामुळे वार्ड क्रमांक 81 मध्ये चांगले रस्ते वाटेल तिथे खोदून 2 वर्षापूर्वी मनपाने गुळगुळीत रस्ते तयार केले, ते नवीन रस्ते संपूर्णपणे खराब करून टाकले. मागील 1.5 वर्षापासून संबंधित कॉन्ट्रॅक्टर GVPR company यांनी नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी रस्ते खोदून टाकले. त्यात नवीन पाईपलाईन टाकून वरून माती टाकून कॉन्ट्रॅक्ट न करताच सोडून दिले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचे जावई लाड करीत आहे, पुरवीत आहे. आज या पावसामुळे संपूर्ण वार्ड चिखलमय झाला असून 2 चाकी गाड्या स्लिप होऊन ज्येष्ठ नागरिक व महिला 2 चाकीवरून पडून इजा होत आहे. कितीतरी वेळा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांना तक्रार दिली, पाहणी झाली, कोणाला तरी पाठवून तात्पुरते काम करून निघून जातात. कारण गुंड प्रवृत्तीचे राज्यकर्ते यांच्या त्रासाला कंटाळून पाठविलेले कामगार निघून जातात. हे पावसाचे साचलेले घाण पाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने साठी सोडलेल्या पाईप कनेक्शनमध्ये जाऊन ते पाणी नवीन टाकलेल्या मेन पाईपलाईनमध्ये जाऊन तेच पाणी पुरवठाद्वारे नागरिकांना पुरवले जात असून वार्डातील नागरिकांना दुर्गंधित पाण्यामुळे रोगराई सामना करावा लागत आहे. आज शहराला 2-2 कॅबिनेट मंत्री आहे, तरी शहराचे असे हाल होत आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. तरी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांना कळकळीची विनंती, आपण या GVPR कंपनीचे जावयांचे लाड बंद करून लवकरात लवकर वार्डातील राहिलेली कामे पूर्ण करावी. नसता महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा व आस्थापना तर्फे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. आपला विश्वासू अशोक पवार पाटील, जिल्हा संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रस्ते साधन सुविधा व आस्थापना, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9970929563. सतनाम सिंग गुलाटी, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, मनसे.